वाटतो की आज मी स्वतः शिक्षण खात्याचा मंत्री सुद्धा आहे, परंतु मरा महाराष्ट्रामधल्या मराठी शाळा बंद पडतायत, परंतु जगभरामध्ये राहिलेले आपले जे मराठी बांधव आहेत त्यांनी तिथं मराठी शाळा चालवलेल्या आहेत. आठवड्यातून एकदा आपल्या मुलांना ते मराठी शाळेमध्ये घेऊन जातात. दिवसातला एक तास त्यांना ऑनलाईन मराठी शिकवतात. मला आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होतो की असे जे मराठी बांधव जे आपले जगभर राहतात त्यांच्या मुलांसाठी या वर्षीपासून शालेय पुस्तकं आणि त्यांच्या तिसरीच्या आणि पाचवीच्या परीक्षा घेण्याचा निर्णय सुद्धा शिक्षण खात्याने घेतलेला आहे आणि या वर्षापासून त्याची सुरुवात सुद्धा झालेली आहे. शेवटी आपल्याला मराठी भाषा टिकवत असताना वाचनाचं जे महत्त्व असतं ते विसरून चालणार नाही आणि त्याच्यामुळे या वर्षीपासून आम्ही वाचनाचा तास कंपल्सरी केलेला आहे. म्हणजे दोन तास मुलांनी, म्हणजे अर्ध्या अर्ध्या तासाचा एक तास असं मुलांनी कंपल्सरी वाचन करायला लागेल आणि ही वाचनाची चळवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवली जाईल. इथं आल्यानंतर मला कर्नाटकामध्ये आमचे जी लोक ज्याला आपण सीमाभाग म्हणतो तिथल्या बांधवांचं निवेदन प्राप्त झालेलं आहे. त्यांच्यासाठी आम्ही वेगळं धोरण निश्चितपणे तयार केलेलं आहे आणि मला एवढंच सांगायचं आहे की हे संमेलन संपल्यानंतर आपण मुंबईला या, ताबडतोब मीटिंग घेतली जाईल आणि तुमच्यासाठी ज्या ज्या सुविधा आहेत आपल्याला ताबडतोब या दिल्या जातील, कारण सीमा भागामध्ये मराठीवर अन्याय होतो ही वस्तुस्थिती आहे. प्रत्येक साहित्य संमेलनामध्ये आपण या संबंधातला ठराव करतो, परंतु शासनाची भूमिका आहे आम्ही ज्याला ग्रँट देतो, हल्लीच आम्ही मेडिकल एड सुद्धा दादा आपल्याला आठवत असेल सुरू केली, परंतु तिथल्या सरकारने त्याला सुद्धा विरोध केला. शेवटी हा प्रश्न सोडवण्यासाठी सहा मंत्र्यांची समिती की जी कोऑर्डिनेट करेल जोपर्यंत या प्रश्नाचा निकाल लागणार नाही त्याची सुद्धा मीटिंग आणि त्याच्यामध्ये अधिकचं काम करण्याची गरज आहे.